शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचं गावाकडचं वातावरण. सकाळी सकाळी गावाकडचं वातावरण आणि थोडेफार सीताफळाचा आनंद. आनंद घेताना एक शेतकरी. शुभ सकाळ. रात्री बराच पाऊस झालेला आहे आणि दैवार पण खूप पडलेलं आहे. एवढे छान छान सीताफळं पिकलेली आहेत. थोडं आपण खायला घेऊ. आमचं चहा पाणी झालेलं आहे. झालं का तुमचं चहा पाणी? तर चला म्हणलं आपल्या मित्र कंपनीला सकाळी सकाळी एक खेडेगावातलं वातावरण कसं राहतंय आणि त्यातले त्यात आपल्या आणि सीताफळाचा सकाळी सकाळी खूप गोड हो, साखरेपेक्षा पण गोड. काय म्हणायचं, <clears throat> कारखान्यातली साखर सुद्धा फिकी. हे आहे गावाकडचं वातावरण. मोरांचा किळकिळाट. शेतकरी जर लाईव्हवर असेल तर त्याला समजेल की दैवार किती पडलेलं आहे. खूप खूप दैवार पडले. लय लांब काय ना, आपल्या धुऱ्यावरच आहेत हे. <clears throat> हे असे पिकून खराब झाले हो. हा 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 हा. फक्त याला खाण्यासाठी माणूस पाहिजे. एवढे सीताफळ पिकलेले आहेत म्हणतात. हम्म, हम्म, हम्म. विकत घ्यायची गरज नाही ना, मार्केटून आणायची. डायरेक्ट झाडाचं तोडणे. किती भारी बघू शकता.
हाय. का राम राम, गुड मॉर्निंग. आणि आपल्या धुऱ्यावरतीच येतं, तर म्हणलं चला सकाळी सकाळी <clears throat> आपल्या मित्र कंपनीला एक झलक दाखवून घ्यावी. झालं का चहा पाणी? झालं असेल तर या थोड्या गप्पा मारू. हां ताई, सकाळी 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 म्हणलं <clears throat> एक 4-5 दिवस झालं लाईव्ह घेतलं नव्हतं. ताई, आता लाईव्ह घेण्याची काय तेवढी आवश्यकता नाही, कारण की लाईव्हमुळं आपला काय आता फायदा होणार नाही. त्यामुळं आता लाईव्ह आता असंच चालत राहणार, कधी आठवड्यातून एक वेळेस किंवा सरासरी तर बंदच लाईव्ह. आता लाईव्ह फक्त चालतं सुपर चॅटवर आणि ते सुपर चॅट काय आपल्या गरीब माणसाला भेटणं शक्य नाही. त्यामुळं ताई <clears throat> आता आपले ब्लॉग बनविणे आणि त्यापासून आपला जास्त फायदा आहे, ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ. शुभ सकाळ.
हां ताई, चहा घेतला की. ताई, लाईव्हचं कसं झालेलं आहे, लाईव्ह आता <clears throat> आपल्याला $100 कंप्लीट करायचे आहेत पहिले, त्यामुळं लाईव्हनं आता का उपयोग नाही. त्या सुपर चॅट जर दिलं तरच आपलं लाईव्ह सक्सेस आहे. जास्त आता आपल्याला ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओवर फोकस करा आपलं होतं त्या पद्धतीनं. ताई, तुम्ही घेतला का चहा? खूप आहेत ताई, खूप आहेत, खूप आहेत. चहा घ्यायचा आहे. Okay okay. आता मी पण उगाच चला म्हणलं, एक 4-5 दिवस झालं लाईव्ह नाही घेतलेलं, जाऊ म्हणलं लाईव्हवरती. <clears throat> आणि ताई, आता लाईव्ह आता असंच राहणार एक आठवड्यामध्ये एखादा दिवस फक्त. ताई, आता लाईव्हला जसा तुम्ही सपोर्ट केला तसा आपल्या लॉंग व्हिडिओला सपोर्ट करा. तुमचा चहा होत असेल, आमचा चहा कधीच झाला आणि सीताफळावर. एक वार ठरवा ना. हां, ज्या दिवशी सर्वांना सुट्टी असते ते वार म्हणजे रविवार. दर रविवारी <clears throat> दुपारी आपण 2 वाजता घेऊ लाईव्ह. प्रत्येक रविवारी दुपारी 2 वाजता. आणि प्लीज ताई, शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करा आणि लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा. आता लाईव्हचा विषय. हां, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके, आता लाईव्ह कट करतो. दर रविवारी दुपारी 2 वाजता लाईव्ह आपला आता आठवड्यामध्ये एक वेळेस.
चला बाय, सर्वांचे धन्यवाद.